मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. मातोश्री इंदुबाई गणपत एरंडे यांचा 75वा वाढदिवस समारंभ हा समाजासमोर आदर्श. संगमनेरच्या माजी नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे यांचे गौरवोद्गार. आज एकत्र कुटुंब व्यवस्था विस्कळीत झाली असताना मातोश्री इंदुबाई एरंडे यांचा 75वा वाढदिवस आणि अमृतमहोत्सवी सत्कार सोहळा आयोजित करून त्यांच्या कुटुंबियांनी समाजासमोर आदर्श निर्माण केला आहे, असे प्रतिपादन संगमनेरच्या माजी नगराध्यक्षा सौ दुर्गाताई सुधीर तांबे यांनी व्यक्त केले. मातोश्री इंदुबाई गणपत एरंडे यांचा अमृतमहोत्सवी अभिष्टचिंतन सोहळा संगमनेर येथील इंद्रप्रस्थ लॉन्स येथे संपन्न झाला. त्या प्रसंगी सौ दुर्गाताई तांबे बोलत होत्या. या समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सत्यजित तांबे, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या कन्या डॉक्टर जयश्री थोरात, शारदा शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती सुवर्णाताई मालपाणी, राष्ट्रपती पदक पुरस्कार प्राप्त सोमनाथ कळसकर गुरुजी, नाशिकचे माजी नगरसेवक मधुकर शेठ जाधव, माजी नगरसेवक शशिकांत जाधव उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत आणि प्रास्ताविक उत्तम एरंडे सर यांनी केले, तर आई माझा कल्पतरू या विषयावर नारायणगाव येथील बीएड कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब मुरादे यांनी व्याख्यान दिले.
खरं तर आईंचं माझं खूप जवळचं नातं आहे, म्हणजे आमचं मायलेकींचंच नातं आहे. आई कुठेही भेटल्या की आई माझ्या गळ्यात पडतात, मी आईंच्या गळ्यात पडते आणि खूप माया प्रेम. सत्यजित दादांनी सांगितलं की निवडणुकीच्या वेळेस डॉक्टर सुधीर तांबे हे नगर परिषदेच्या निवडणुकीला उभे राहिले, त्यावेळेस सगळ्या जे मिटिंग व्हायच्या आणि त्यावेळेस ज्या सभा व्हायच्या त्या सगळ्या तिथंच त्यांच्याच परिवाराच्या आजूबाजूला सगळ्या ओट्यांवर लोक बसायचे आणि तिथंच व्हायचे. सत्यजित खूप छोटा होता तेव्हा, त्याचे फोटो आहे छोटा बसलेला आईच्या ओट्यावर बसून सत्यजित, हर्षद सगळे बसलेले. खूप वर्षापासून आमचं आणि या परिवाराचं असं ऋणानुबंधाचं असं नातं आहे. आईंनी खूप कष्टातनं सर्व मुलांना खूप शिकवलं आणि आज त्यांचा हा 75 वर्ष पूर्ण केल्याबद्दल खूप छान कार्यक्रम सर्व कुटुंबियांनी ठेवला. मी सर्वांचे मनापासून आभार मानते की
या परिवाराचा आणि आमचा एक अत्यंत जुना आणि लहानपणापासून, म्हणजे मी लहानपणापासून यांना पाहत आलेलो आहे. त्यांच्या आईचे कष्ट आम्ही लहानपणापासून पाहत आलेलो आहे. यांच्या तिन्ही भावांचे कष्ट आम्ही पाहत आलेलो आहे. त्रिमूर्तीच्या माध्यमातून व्यवसाय सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने ते करतात, ते देखील आम्ही पाहत आलेलो आहे. आणि म्हणून त्यांनी आईंचा जो सत्कार केला त्याबद्दल खरं तर मी त्यांचे सगळ्या बंधूंचे, नातेवाईकांचे, सगळ्यांचे आभार मानतो.
की जसा नदीचा उगम सुरुवातीला छोटा असतो, मग विशाल पात्र होतं, तसंच आहे की आधी हे सगळ्या आपत्तीतून छोट्या छोट्या कामाची लाज न बाळगता हे सगळं काम करून आज इतक्या उंचीवर पोहोचले आहे. तर मी आईंना पण वंदन करते, नमस्कार करते. आई आणि मी सारख्याच वयाचे आहोत, तर तरीसुद्धा एक वर्ष त्या माझ्यापेक्षा मोठे आहेत. तर मी त्यांना नमस्कार करते, अभिवादन करते आणि सगळ्यांना धन्यवाद देते.
अत्यंत आकर्षकरित्या सजविलेल्या रथातून मातोश्री इंदुबाई एरंडे यांना त्यांच्या नातवंडांनी प्रवेशद्वारापासून व्यासपीठापर्यंत आणले.
भाव आहे आणि या सगळ्यांच्या मनामध्ये आई अतिशय अवर्णनीय, शब्दामध्ये देखील वर्णन न करता येणारा हा सोहळा आपल्या समोर संपन्न होत आहे. आज 21व्या शतकात कुटुंबीय पाहून खरोखर आपुलकीने, प्रेमाने ठिकाणी त्यांच्या आदराप्रित्यर्थ.
बाजूला राहायचे आहेत आपण. टाळ्या थांबवायच्या नाही आहेत त्या आसनाधीश होईपर्यंत. राज्य कर्मचारी सोसायटी.
यावेळी पुष्पवृष्टी करण्यात आली. तसेच मातोश्री इंदुबाई एरंडे यांची ग्रंथतुला, पंचधातू तुला, धान्यतुला करण्यात आली. तसेच एरंडे परिवारातील सौ संगीता, सौ हेमलता व सौ मीनाक्षी एरंडे, सौ उर्मिला आहेर व सुवासिनींनी 75 दिव्यांनी औक्षण केले. संगमनेर पुरोहित संघाचे अध्यक्ष वेदाचार्य श्री भाऊ जाखडी यांच्या मंत्रोच्चारात पाद्यपूजा आणि औक्षण करण्यात आले. यावेळी एरंडे कुटुंबियांतर्फे केक कापण्यात आला. पाहुण्यांचा सत्कार रवींद्र एरंडे, उत्तम एरंडे, सुदाम एरंडे, विवेक एरंडे, तुषार एरंडे, सुमित आहेर, कुमारी कल्याणी एरंडे यांनी केला. यावेळी आधार फाउंडेशन संगमनेर, झोळेश्वर आदर्श विद्यालय झोळे, बागेश्वर भजनी मंडळ झोळे, शारदा शिक्षण संस्था संगमनेर, श्री संत गाडगेबाबा प्रतिष्ठान संगमनेर या संस्थांना आर्थिक स्वरूपामध्ये एरंडे परिवारातर्फे भेट देण्यात आली. तर उपस्थित सर्वांना सुबक आरती संग्रह भेट देण्यात आला.
उदाहरण आपल्याला इथे पाहायला मिळतंय.
बाकीच्यांनी हाताला हात लावला तरी चालेल. पहिले पाय बृहस्पति आधिपत्यभोजो वेदा विश्वाभ्यो भावार्थानुसरा हिमनाश्वासिः उदाहिरे कृतवते कुलन्ये शिरोमे शीतसदने पृथिव्याः अभिवार्द्रा वसवो क्रीडन्दिव ब्रह्मवेति सौभगायु श्रीनाथसा दयतां. पेल्यांचा बॉक्स आला का? घृतवते कुलन्ये शिरोमे शीतसदने पृथिव्याः अभिवार्द्रा एक ताट तिकडे माथ्यावर द्या.
वशिष्ठ संभूत वेदशास्त्र विशारद नारायणांच संभूत वेद व्यास नमोस्तुते. आयुष्य प्राप्तिरस्तु. स्वाहा ज्योतिः सुवर्गः सुवर्गो ज्योतिः स्वाहा. दीर्घायुष्य प्राप्तिरस्तु. सप्तसुवर्गो देवता सुप्रसन्ना वरदा भवन्तु.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रशेखर कानडे सर आणि सौ प्रज्ञा डांगे मॅडम यांनी केले. या अनोख्या समारंभासाठी संगमनेरचे नायब तहसीलदार कृष्णा वालझाडे, पंचायत समितीचे उपसभापती नवनाथ अरगडे, प्राध्यापक सुनील कडलक, पिंगळे सर, प्राध्यापक दिलीप सांगळे, ॲडव्होकेट शिवाजी खर्डे, संगमनेरचे माजी नगरसेवक जयवंत पवार, माजी नगरसेविका प्रमिला अभंग, शारदा शिक्षण संस्थेच्या मुख्याध्यापिका रंजना रहाणे, सुनीता पवार, तारा असावा, अलका सावंत तसेच सर्व शिक्षकवृंद, संगमनेर सॅटर्डे क्लबचे अध्यक्ष डॉक्टर सागर गोपाळे आणि पदाधिकारी तसेच सूर्यकांत एरंडे, मेजर गिरीश एरंडे, प्राध्यापक गोडगे, मुख्याध्यापक खेमनर, मुख्याध्यापक भारत कुटे, प्राध्यापक चंका देशमुख, श्री पिंगळे सर, मेजर गोविंद खर्डे, माधव महाराज खर्डे, मधुकर खर्डे, माधव वाळे, बाळासाहेब नवले, सोमनाथ खर्डे, कारभारी खर्डे, भानुदास एरंडे, प्राध्यापक डॉक्टर उत्तम खर्डे, रामनाथ खर्डे, भारत गुंजाळ, रामनाथ गुंजाळ, गोविंद एरंडे, पोलीस उपनिरीक्षक निवृत्ती शिर्के, सुखदेव इले, गुंजाळवाडीचे सरपंच नरेंद्र गुंजाळ, संपतराव गुंजाळ, भाऊसाहेब गुंजाळ, बाळासाहेब खिल्लारी, चंद्रकांत खिल्लारी, बाळासाहेब भोर, योगेश सातपुते, भाऊसाहेब नेहे, भाऊसाहेब बालोडे, भाऊसाहेब मुंगसे, मारुती वाळुंज, मुरलीधर सईद, एकनाथ चत्तर, नानासाहेब वाळुंज, मारुती वारुंगशे, गोरख वारुंगशे, राजीव गांधी पतसंस्थेचे चेअरमन श्री रामनाथ अभंग व संचालक मंडळ तसेच D. D. Waghchaure, doctor Dhomse, Ramdas Varpe, Shivaji Gund, Sakharam Sahane, Radhakrishna Rahane, Shivaji Bhurke, Ashok Bhurke, Vishal Hase, Ramesh Vadnere, Sukhdev Shelke, Bajirao Rahane, Petit विद्यालयाचे माजी विद्यार्थी संघाचे राजा लाहोटी, पांडुरंग पगडाल, अरविंद गाडेकर, नंदू टाक तसेच बाळासाहेब बनकर, संजय गाडे, सौरभ माळस, राजेश लड्डा, ज्ञानेश्वर जाधव, योगेश आहेर, सुमित आहेर, नवनाथ थोरात, मंगेश टर्ले, अनिल काळे, प्रकाश सईद, नाना तांगतोडे, वाल्मिक तांगतोडे, भानुदास पोखरकर, चांगदेव खेमनर, बाळासाहेब कोल्हे, कैलास कानवडे, राजाराम पवार, प्राध्यापक गोडगे, उत्तमराव देशमुख, गणेश गुळवे, नामदेव रोठे, सचिन आचारी, सचिन फटांगरे, अक्षय आंबरे, योगेश आंबरे, दगडू वाकचौरे, अजिंक्य सपकाळ, श्रीमती सुनीता सपकाळ, सौ प्रतिभा पाटील, रविकांत कातुरे, मच्छिंद्र कानवडे, सौ अनिता कानवडे, विठ्ठल कडुसकर आदी उपस्थित होते.
गेल्या 37 वर्षापासून ते पत्रकारितेच्या क्षेत्रात आहेत. साप्ताहिक सन्मान युग या वर्तमानपत्राचे ते संपादक आहे. याशिवाय त्यांचा पब्लिसिटी अँड प्रिंटिंगचा व्यवसाय आहे. त्यांना सामाजिक कार्याची आवडत असून महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती राज्य पुरस्कार, नाशिक महानगरपालिकेचा लोककल्याण पुरस्कार व पत्रकारितेतील अत्यंत मानाचे 14 पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. द्वितीय चिरंजीव उत्तम एरंडे. उत्तम एरंडे हे MA ML असून संगमनेरच्या मालपाणी विद्यालयामध्ये इंग्लिश विषयाचे अनुभवी शिक्षक आहेत. याशिवाय ब्रिटिश काउन्सिल या महाराष्ट्र शासनाच्या काउन्सिलचे नगर जिल्ह्यातील अधिव्याख्याता आहे. तृतीय चिरंजीव सुदाम एरंडे यांनी इन्स्ट्रुमेशन इंजिनिअरिंग ही पदवी प्राप्त केली आहे. त्रिमूर्ती बुक सेलर्स या संगमनेरमधील नामांकित फर्मचे ते संचालक आहेत. श्री सुदाम एरंडे हे नवनीत पब्लिकेशनचे संगमनेर आणि अकोला या दोन्ही तालुक्याचे डिस्ट्रीब्युटर आहेत. सलग 3 वर्षापासून नवनीतच्या गोल्डन कॅटेगरीमध्ये त्यांचा समावेश आहे. दरवर्षी त्यांना नवनीतचे पुरस्कार प्राप्त होतात. आपला व्यवसाय, नोकरी सांभाळून एरंडे परिवार हे वडिलोपार्जित शेती आणि दुग्ध व्यवसायातही अग्रेसर आहे. त्रिमूर्ती डेअरी फार्म या नावाने त्यांचा पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय आहे. विशेष म्हणजे
संगमनेरच्या माजी नगराध्यक्षा माननीय सौ दुर्गाताई तांबे यांचे आगमन इथे झालेले आहे. मी एरंडे परिवाराच्या वतीने ताईंचे मनापासून स्वागत करते. ताई, आपले खूप खूप स्वागत.
आणि विशेष म्हणजे एरंडे परिवारातील महिलाही मागे नाही. सौ संगीता रवींद्र एरंडे या Urmila beauty parlour and training centre या नावाने गेल्या 23 वर्षापासून सातूर नाशिक येथे ब्युटी पार्लर कोर्सेस चालवतात. आज पाहतो 3000 विद्यार्थिनींना त्यांनी प्रशिक्षित केले आहे. सौ हेमलता उत्तम एरंडे व सौ मीनाक्षी सुदाम एरंडे याही पदवीधर असून आपले कुटुंब सांभाळून शेती, स्टेशनरी, बुक सेलरचा व्यवसाय या हिरिरीने पुढाकार घेतात. या परिवाराच्या तिसऱ्या पिढीनेही शिक्षणात प्रगती केली. रवींद्र यांची कन्या सौ उर्मिला सुमित आहेर MBA finance आहे. जावई सुमित आहेर यांचा त्रिमूर्ती बुक सेलर्स हा नाशिकला व्यवसाय आहे. ज्येष्ठ चिरंजीव विवेक एरंडे हेही MBA marketing पदवीधर असून Super Class Marketing India Private Limited या नावाने त्यांचे नाशिकला स्वतंत्र ऑफिस आहे. उत्तम एरंडे सर यांचे ज्येष्ठ चिरंजीव तुषार हे BE civil असून हँडबॉलमधील राष्ट्रीय खेळाडू आहेत. महाराष्ट्र शासनाच्या सिंधुदुर्ग येथील सार्वजनिक बांधकाम विभागात ते सहाय्यक अभियंता म्हणून काम करतात.
या समारंभासाठी नाशिक, सातपूर, आनंदवली आणि परिसरातून विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. नाशिक महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि ज्येष्ठ बांधकाम व्यावसायिक श्री मधुकर शेठ जाधव, माजी नगरसेवक आणि निमाचे माजी अध्यक्ष श्री शशिकांत भाऊ जाधव, तसेच भाजपाचे नाशिक शहर उपाध्यक्ष गणेश बोलकर, भाजप पदाधिकारी राजेश दराडे, गौरव बोडके, राजू पाटील, शरद श्रावण शिंदे, राजेंद्र जडे, नारायण दुधारे, युवा नेते सार्थक विक्रम नागरे, रवी पालवे, सातपूरच्या शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी श्री नितीन बाळा निगळ, सचिन आबा गांगुर्डे, मुन्ना तुपे, गौरव जाधव, देवा जाधव, संजय राऊत, बाळासाहेब जाधव, रवींद्र देवरे, दिनकर कांडेकर, बाळासाहेब रायते, भाऊसाहेब बोडके, राजू पाटील, दीपक वाकचौरे, भारत निगळ, संजय नाना निगळ, पोपटराव जेजूरकर, विजय धुमाळ, राज्य कर्मचारी सोसायटीचे चेअरमन श्री बाळासाहेब भोजने, विलास नाना मौले, शिवसेनेचे पदाधिकारी नरेश सोनवणे व डॉक्टर सौ वृषाली सोनवणे, अमोल तरमळे सर, दिलीप पवार, राकेश पवार, निळकंठेश्वर नगर सोसायटीचे चेअरमन अरविंद अमृतकर, सेक्रेटरी नागेंद्र सिंह, संचालक शिवाजीराव कांडेकर, भाऊसाहेब सावंत, साहेबराव एलमामे, शाईन पॉईंटचे संचालक विवेक नागरे आणि नाशिक परिसरातील मित्रपरिवार या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी एरंडे परिवारातील रवींद्र एरंडे, उत्तम एरंडे, सुदाम एरंडे, विवेक एरंडे, तुषार एरंडे, कल्पेश एरंडे, कुमारी कल्याणी एरंडे, कुमारी संपदा, चिरंजीव स्पंदन, सुमित आहेर, सौ उर्मिला सुमित आहेर, श्रीमती साखरबाई तांगतोडे, सौ सुलोचना सहित झोळे ग्रामस्थ, शारदा शिक्षण संस्थेचा स्टाफ यांनी पुढाकार घेतला. इंजिनियर तुषार एरंडे यांनी आभार मानले.
TVS गाडीची चावी इथे सापडलेली आहे. एरंडे सर, त्यानंतर उर्वरित सन्मान होईल.
ज्येष्ठ त्या ठिकाणी आमच्या माजी कलावती आहेत जयवंतराव पवार यांच्या त्यांचंही हार्दिक स्वागत. नमस्कार.
सन्मान न्यूज 14 साठी कार्यकारी संपादक राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.